नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आषाढी एकादशीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. महत्त्वाचं असं काम चालू आहे, चालू आहे तुमचं काम? महत्त्वाचं असं काम चालू आहे. छाटणीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. छाटणीचे व्हिडिओ जे आहेत ते बरेचसे तीन चार पार्टमध्ये मी व्हिडिओ बनवलेले आहेत. आजचा हा थोडासा छाटणीचा एक वेगळा व्हिडिओ आहे. म्हणजे जशी सॉफ्ट छाटणी आपण अगोदर घेतली तशीच आता आपण छाटणी घेतोय. डॉक्टर साहेबांचं जे व्हिडिओ आहेत पार्ट वन आणि पार्ट टूचे जे आपण दोन एपिसोड शूट केले त्याचे सगळे रिझल्ट्स आपण अजून त्याची सिरीजमध्ये मी पुढे पुढे सांगणार आहे निमॅटोडचे वगैरे. पण आज हा मध्येच एक विषय, आज आम्ही छाटणीचं सगळं जे चालू केलंय तर ते मी तुम्हाला सांगतो की कशा कशा प्रकारे आम्ही छाटणी करतोय. कारण की उद्या या पेरू बागेला, माझा जो मोठा पेरू बाग आहे या पेरू बागेला साधारणतः आपण फोमिंगला करणं चालू करणार आहोत. साधारणतः नव्वद हजार ते एक लाखाच्या आसपास फोम त्याच्यात बसणार आहे एक एकरी. तर कसं छाटणी घ्यायची, फोम लावण्याच्या पहिले छाटणी कुठे घ्यायची, फळं आहे फांद्यांना, त्या फांद्यांचं काय करायचंय, ज्या फांद्यांना काहीच फळं नाही त्यांचं कशी छाटणी घ्यायची आहे आणि त्याचा झाडावरती कसा परिणाम होणार आहे हेही तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतो. आता छाटणीचं काम चालू आहे आमचं. राजाराम भाऊ आणि आमची सगळी टीम आहे. राजाराम भाऊ, चालू आहे ना बरोबर काम?
हो, बरोबर, एकदम व्यवस्थित आहे.
व्यवस्थित चालू आहे काम.
हो हो.
चला मी तुम्हाला टेक्निकली दाखवतो. समजा आता एक झाड जे आहे, आता ह्या झाडाचं इथून आपण सुरुवात करू. थोडंसं फांद्या बाहेर करा. बघा हे झाड, असं झाड, झाडाची तुम्ही जर बघितली तर ग्रोथ ग्रोथ बघा किती वरती दाखव, ग्रोथ वगैरे आहे ना, खूप जास्त ग्रोथ झाली, म्हणजे झाड आता जास्त वाढायला लागलंय, बरोबर. तर त्याच्यामुळे होतं काय, बरीचशी ताकद झाडाची फळांपेक्षा दुसरीकडे जाते. म्हणजे आता दोन प्रकारचं छाटणी करताना दोन गोष्टी अतिशय महत्वाच्या लक्षात ठेवायच्या आहे. आता बघा हे झाड याच्या जवळ घे. आता बघा ही फांदी आहे, बरोबर. ही ही जी फांदी दिसते, आता ह्या फांदीला दोन फांद्या फुटलेल्या आहेत. आपण इथं छाटणी घेतली होती, येते लक्षात, इथं छाटणी घेतली होती. ही एक फांदी फुटली, याला किती फळं आहेत, दोन फळं आहेत. आणि ही फांदी घेतली, हिला एकही फळ नाहीये, बरोबर. या दोन गोष्टी आहेत, बरोबर. म्हणजे ही फांदी जी आहे, जी काही झाड ताकद देते ती सगळी ताकद इकडे वापरले जाते, बरोबर. बघा आता या इकडे जर पुढे जर बघितलं का आपण छाटणी घेतोय आणि त्याचा काय फायदा होणार हे तुम्हाला सांगतो. म्हणजे हिला एकही फळ नाहीये इथून इथपर्यंत. बघा ही फांदी एवढी झाली, इथून याला दोन शूट आले इथपर्यंत, परत इथपर्यंत झाली आणि ही अजून वाढतेच आहे. बघा कुठं कळीही दिसत नाही, काहीच दिसत नाही. याला वांज काडी आपण असं म्हणतो. म्हणजे ही झाडाची एनर्जी घेते आणि जेवढं काही आपण देतोय खत सगळं बऱ्यापैकी इकडे ओढलं जात आहे. आपला महत्वाचा आत्ताचा जो फोकस आहे, जे आपण फोम बसवणार आहोत, हे जे फळं आहेत हे चांगले पोचले गेले पाहिजे. बऱ्याचदा असं होतं की फळांची साईजच नंतर बनत नाही. मग याच्यासाठी आपण काय करतोय, उद्या फोमिंग करणार आहोत आपण, तर त्याच्यासाठी आपण अगोदरच आता ही जी वांज काडी आहे तर वांज काडीचं आपण करायचं काय, इथून सुरुवात होते वांज काडी. म्हणजे याला हे एक पान क्रमांक एक, दोन, तीन आणि हे चार, चौथ्या पानावरती आपण याची छाटणी घेणार आहे डायरेक्ट, बरोबर. म्हणजे इथे छाटणी आपण घेणार आहे. आता याचं हे कट करून टाकणार, याचा हा एक पॉईंट कट करून टाकणार. म्हणजे इथे छाटणी घेतली आपण चौथ्या पानावरती, one two three one two three आणि फोर, इथे येते ती छाटणी. इथे छाटणी घेणार आहे आता. आणि याला जे फळं दिसत आहे तर ह्या फांदीला आपण कुठेही धक्का लावणार नाही, याला डायरेक्ट फक्त पुढे याचा शेंडा साधारणतः सहा पानांवरती, म्हणजे सहा पानं त्याला अन्न निर्मितीसाठी, म्हणजे याला जे पोसायचं आहे तर अन्न निर्मिती होण्यासाठी त्याला सहा पानांची, कमीत कमी सहा पानांची गरज आहे. म्हणजे हे बघा इथं असलेली दोन पानं, दोन म्हणजे हे एक पकडलं, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे इथून याची छाटणी घेतली चालेल. तर मी थोडंसं पुढे घेतोय किंवा फक्त याला पंच केलं तरी चालणार आहे. म्हणजे हे एवढं काढलं म्हणजे एवढं याला एवढे पानं सफिशियंट आहे अन्न निर्मिती करण्यासाठी, बरोबर. म्हणजे अशा प्रकारे आम्ही सगळी छाटणीचं नियोजन करतोय. बघा आता ही जर फांदी घेतली तर याच्यात जर तुम्ही बघितलं तर बघा ही पूर्ण फांदीला काहीच हे नाहीये बघा. म्हणून व एक इथं दिसतं हे एक दोन तीन आणि चार, म्हणजे इथं मी याची छाटणी घेऊन टाकली. आता इथं बघा परत एक दोन तीन आणि चार, म्हणजे ही इथे घेतली तर चालेल, ही इथे छाटणी घेऊन टाकली. आता म्हणजे हे आता बघा ह्या दोन ज्या आहेत हे एवढं एनर्जी इतकी सगळी जी ताकद आहे ती झाडाची पूर्ण ताकद याच्यात जात होती, फळांपर्यंत जात नव्हती. आपल्याला फळ हे महत्वाचं आहे आणि हे ही आपल्यासाठी दुय्यम आहे. म्हणजे अशा प्रकारचं हे नियोजन आहे. आणि हे सगळं छाटणीचं आता आमचं असं चालू आहे, म्हणजे जिथे जिथे फळं आहेत तिथं आम्ही फक्त पंच वगैरे करणार आहे. आणि हेच सगळं नियोजन आता म्हणजे अशा प्रकारचं नियोजन आमचं हे आहे. हे मी याच्यासाठी बनवलं कारण की छाटणीचे वेगवेगळे प्रकार असतात. आता नवीन बागेची छाटणी पण मी घेणार आहे, तर त्याचा पण व्हिडिओ मी घेणार आहे की नवीन बागेची जी छाटणी ती कशी घ्यायची आपल्याला, मेन जी आपण घेणार आहोत आणि याची कशी घ्यायची आहे. आता इकडे बघा हे झाड बघा की बरंचसं उंच झालं इथपर्यंत. आता याला तर इथं फळं आहेत, पण फळांपासून एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे इथपर्यंत मी याची त्याला कट करून टाकणार. म्हणजे एवढे पानं त्याला अन्न निर्मितीसाठी सफिशियंट आहे. इथं पण इथं दिसतंय फळं, म्हणून परत एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे तो इथे जातो. सहा पानं म्हणजे तसे बारा पानं होतात, इकडचे सहा आणि तिकडचे सहा, असे बारा पानं. म्हणजे अशा प्रकारे आपण हे करणार आहे. आणि याचाच फायदा असा होणार आहे, असलेले फळं हे चांगले फुगले जाणार आहे, बरोबर. म्हणजे फुगवण त्याची चांगली होणार आहे, आपल्याला फोमिंग करायची त्याच्यामुळे. आणि नंतर जोपर्यंत एक महिना जोपर्यंत फुगवणीच्या याच्यात जाईल, जी अन्नद्रव्य तिकडे जाईल, इकडे स्टॉप झालेलं अन्नद्रव्य तिकडे जाईल, आणि नंतर जेव्हा इकडे फुटवे वगैरे यायला लागतील तर पुढचा फ्लॅश आपल्याला जो नवीन फ्लॅश राहणार आहे ना भाऊ, नवीन फ्लॅशमधून आपल्याला परत कळ्या आणि परत पुढचं आपलं हे नवीन फ्लॅश आणि नवीन याचं आपली तयारी पण चालू झालेली. म्हणजे एका याच्यात दोन गोष्टी, म्हणजे याचं जे आहे आता ही आपण कधी घेतली होती छाटणी, साधारणतः एक मार्चला आपण छाटणी घेतली होती, एकोणतीस फेब्रुवारी ते एक मार्चला छाटणी घेतली होती. तर असं सगळं हे नियोजन चालू आहे. आमची सगळी टीम जी आहे, आमची सगळी टीम जी आहे, टीम सगळं हे काम करते. हे बघा ह्या टीमला आता जसं मी तुम्हाला सांगितलं तसं ह्या टीमला सगळं समजून सांगितल्यानंतर आमची ही सगळी हुशार टीम आहे, सगळं काम व्यवस्थित करत असते. भाऊ तुमचं नाव सांगा.
भीमा भाऊ आहे. बाकी भाऊ, या सगळ्यांना तुम्ही ओळखता?
केरू गाडगे.
हा?
केरू गाडगे.
केरू गाडगे.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. हे बघा, हे सगळे जे आहेत या सगळ्यांचं काम जसं मी त्यांना सांगितलं तसं हे सगळं छाटणीचं काम हे एकदम व्यवस्थित चालू आहे. म्हणून ज्या काही गोष्टी आहेत ह्या महत्त्वाच्या टेक्निकल गोष्टी, आणि उद्या लगेच आपण याचं पाठीमागे लगेच फोमिंग करायला आपण सुरुवात करणार आहोत. खूप जास्त आम्ही कट केलेलं नाही आहे, लक्षात असू द्या. छाटणी करताना फक्त ज्या फांद्यांना काहीच नाही आहे त्या फांद्या कट केलेल्या आहेत चौथ्या पानावरती, आणि ज्यांना चांगले फळं आहेत त्यांना तिथं पानं ठेवून अन्न निर्मितीसाठी लागणारे ते आपण थोडेसे फक्त शेंडा पंच केलेला आहे त्याचा. चालेल भाऊ, तुमचं काय नाव? नवीन जोडी तुम्ही.
सोमनाथ सोमनाथ भारमल.
सोमनाथ भाऊ आहे. ही सगळी आमची साधारणतः दहा ते बारा जणांची टीम आहे आणि हे काम सगळं चालू आहे. चालेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि डॉक्टर साहेबांचा जो पुढचा जो पार्ट आहे ते पार्टची सिरीज आपण तर पूर्ण कंटिन्यू करणार आहोतच. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.